इरादे रोज बनते, रोज बिगड़ते, शिर्डी वही जाता जिसे
साई बाबा बुलाते. ओम साईराम.
बघशील चोरून बाई मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ.
भगवा घेऊन घेऊन नाचताव साई तुझ्या पालखीला.
जय. कॉंग्रॅच्युलेशन्स. वा वा वा.
पार्टी देता चल ना, कुठले दाबे चल शाकाहारी ग.
चल लगेच. शाकाहारी कोण खात?
आज कोण दे?
हा, कधीच न खपणारी बियर.
कधीच नाही खपणारी बियर पण आहे. श्री सच्चिदानंद.
कुठला कुठं रिलेशन. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन फार्म हाऊसचा शुभेच्छा तुम्हाला. तुमचा असं चार पाच फार्म हाऊस अजून अ, तयार होतील अशा आशा बाळगतो आणि एकविरा चरणी प्रार्थना. असा काहीसा फार्म हाऊस आहे त्यांचा.
हा, सकाळपासून मागे लागले होतं मला युट्यूबरला भेटायला. आदेश पाटीलला मी सबस्क्रायबर आहे हे.
हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आता वाजले सकाळचे नऊ आणि आज आहे गुढीपाडवा. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि सुखमय आरोग्य तसेच प्रेम घेऊन यावं हीच एकविरा चरणी प्रार्थना. आणि तुमचा हा नववर्ष खूप आनंदाने जाईल याची मी आशा बाळगतो आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. सो मंडळी, सर्वप्रथम आज गुढीपाडवा असल्यामुळे आपल्या गावातून पालखी निघते साईबाबांची. म्हणजे ॲक्च्युली ती पालखी चिकनगरवरून निघते आपल्या गावातून आणि अटालीमधून ना प्रतिमा निघते साईबाबांची. सो आपण तिला पहिले व्हिजिट देऊया आपल्या गावाच्या जेडे बाजूलाच. सो तिला व्हिजिट दिल्यानंतर आपल्याला जायचं आहे तिथून लगेच ओपनिंग आहे आपल्या मित्राच्या शॉपची. सो तिकडे जायचं आहे. सो आता पटापट निघूया आणि भेटूया डायरेक्ट तिकडे. चलो. हे काय होईल नाश्त्याला आज? बाबा, पोहे दिसतात. काय नुसतं असतं काय?
पुऱ्या आहेत पुऱ्या, श्रीखंडपुरी. आज गुढीपाडवा आहे ना म्हणून.
श्रीखंडपुरी. गुढीपाडव्यानिमित्त पुऱ्या खायला या मंडळी आमच्याकडं, पण आता मी पोहेच खाणार. सो मंडळी, आपल्याकडे सकाळी सकाळी आलेले आहेत पाहुणे.
हा
तुझ्या काय मागत लागला यो?
हा, सकाळपासून मागे लागले होतं मला युट्यूबरला भेटायला. आदेश पाटीलला मी सबस्क्रायबर आहे, हे आहे, ते आहे. नाही रे, बोल आता, बोल ना, बोल काहीतरी बोल आता.
आता बोल. सो मंडळी, सकाळी सकाळी मस्तपैकी आपल्या घरी आले. घे आता चाय वगैरे घे, पुरी वगैरे खा.
घे पुरी खा.
सो मंडळी, आपल्या घरी मस्तपैकी सकाळी सकाळी मला भेटण्यासाठी छोटे आपले कलाकार आलेले आहेत. टोपी बी घालून भेटी देऊन आला वाटतं पालखीला.
पालखीला घेता ना, बोल आता, बोल तिथं मग.
आता नाही बोलणार तो.
बोलच नाही लास्ट काय हा.
चला चला, काही नाही, खा रे, खाऊ दे खाऊ दे खाऊ मिनिटं पकड. कोण तुझा ब्लॉग कोण?
सो मंडळी, आपल्याकडून साईबाबाची पालखी निघते, उत्कर्ष सेवा मित्र मंडळ, आणि त्यांची तुम्हाला मंडळी दाखवतो. जय जय ओम साईराम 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 ओम साईराम जय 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 शिवाजी. योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा के, साई बाबा के, साई बाबा के, साई बाबा के,
इरादे रोज बनते रोज बिगड़ते, इरादे रोज बनते रोज बिगड़ते, शिर्डी वही जाता जिसे
साई बाबा बुलाते. ओम साईराम. आपण पोहोचलेलो आहोत आणि मला वाटतं आपल्यासाठीच थांबलेलं आहेत ते इकडे. आणि रिबिंग त्यांचा आता सेरेमनी झाले. भावेश कुर्ता बिर्ता घालून कुठे चालले तू? ओपनिंग आहे म्हणून का गुढीपाडवा आहे म्हणून? ते काकाने अजून दुकान ओपन पण नाही केलं, लगेच तुम्ही त्याचा काकाला लॉस मध्ये घालला घेतला. असं चालू पण झालं ना दुकान लगेच. बघून दे घे.
गणपती बाप्पा.
मोरया.
आणि मंडळी, सर्वात बेस्ट मला आतापर्यंतचा आवडलेला स्वामींची मूर्ती बघा किती सुंदर वाटते.
अजून पण भारी भारी मूर्ती आहेत आतमध्ये, अजून पण भारी भारी मूर्ती.
हा, अरे हो ना, अजून आतमध्ये जरा इथलंच प्रमोशन चालू केलं दुकानाचं. हो ना, दोन मिनिटं तर थांब ना जरा. सो मंडळी, असा काहीसा आपल्या मित्राचा शॉप आहे आणि स्टेशन मोना, वडवली, अटाली हे सर्वजण इकडे तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि खूप सारे खूप सारे <laughs> शॉप्स आहेत, तुम्ही ते पण बघू शकता. आणि लेडीज ब्युटी प्रोडक्ट्स पण आहेत, जसं की लिपस्टिक, काय काय बोलतात ते, कॉस्मॅटिक प्रोडक्ट. आणि इकडे तुम्हाला स्टेशनरी तर आपल्या नॉवेल्टीमध्ये असतेच. आणि बोल ना.
आणि जे बघ ना, जे पिणारे आहेत ना, ते कधीच नाही खपणारी बियर पण आहे.
हा, कधीच ना खपणारी बियर.
हा, म्हणजे किती पण करा, तुमचा ग्लास पण नाही फुटणार ना बियर पण नाही जाणार.
आला फेस पण आहे, ताजी भरले वाटतं.
आत्ताच जस्ट भरलं.
आणि बाबा आपण आपण ही माणसं बाबा कॉफीवाली, आपण नाही ती वाली. आणि खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा स्वतः व्हिजिट कराल ना या दुकानात, तेव्हा तुम्हाला प्रत्यक्षरित्या बघायला मिळतील. लहान मुलांचे खेळणे असो किंवा फ्रेम्स वगैरे, मस्त आहे बाकी. अरे कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
घाई घाईत आलो, तुला मी ते पुष्पगुच्छ आणायचा विसरलो.
असू दे, असू दे, असू दे, चालेल, काय नाही.
ओ मग. आणि असा काहीसा ओपनिंग झाले आहे भाऊजी. आता किती, आता चार पाच करोडाचा मालिक होशील तू.
नाही रे.
आणि आता दर्शन घेऊया, भेटूया दर्शन. हा तो मंडळी, ती ओपनिंग झाली आपली. आता आपण दुसऱ्या ओपनिंगला आलोय, जे की आहे विकास भाऊंचं. हे बघा, अव्हेन्यू रियालिटी ऑफिसचा, रिअल इस्टेटचा. हा हा मग तुमचाच आहे ना, भावाचा असेल तर तुमचाच आहे ना. सो इकडे पण रिबिनचा आपला चालू आहे सेरेमनी. एक मिनिट हा. प्रव्या
येत गणित लाईटच मरते.
काय येतं ना, येतं ना, लाईट कशी मारतं.
मी तर मग कॅमेराच घेऊन तुझा जात.
चला घ्या, चला घ्या, चला. का पा बाबा, फोटोग्राफर रेडीच आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स. वा वा वा. पहिली इंटरव्ह्यू नाही मारली काय? आणि असा काहीसा सुंदर असा ऑफिस आहे मंडळी. पाया पडून घेतो पहिले. हा तुम्हाला पण घ्यायचा असा बघली काय रे लागे आवाज येत आई. तर आई आता पोरांनी मस्त ऑफिस टाकले, मग काय पार्टी बिर्टी आहे का नाही?
ए, मी काही बोललोच नाही. आता मला येऊन इथे बसा सगळे.
ना मग पार्टी बिर्टी आहे का नाही काही?
मला कोण बसवी? पार्टी देता चाल ना, कुठले धाब्यावर चाल शाकाहारी ग.
चल लगेच. शाकाहारी कोण खात?
आज कोण द्याल?
मग उद्या दे ना.
हा, चालेल ये.
शाकाहारी प्राण्यांसाठी बनलेलं आहे, आपल्यासाठी नाही. सो मंडळी, आता विकास भाऊच्या भाऊंनी आपलं नवीन ऑफिस ओपनिंग केलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. असंच बळ बढती करत राहा. असं चार पाच ऑफिस अजून या वर्षभरात ओपन झाले पाहिजे आपल्या फ्रँचायझीस. आणि तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन. यांच्या भाऊ यांना तर तुम्ही ओळखतच असाल बऱ्याचशा ब्लॉगमध्ये. का निखिल, सकाळी हजेरी लावले काय तुम्ही? <laughs> सो घ्या आता थोडंसं आपण ते जे करतात फॉर्मॅलिटीज, पुष्पगुच्छ देण्या ते करून घेऊया. एवढा मोठा आणलाय तुम्ही.
मी ना सो आता तुम्ही आता नवीन ऑफिस टाकले, माझं एक फ्लॅट बुकिंग करून टाका. कुठल्या साईडवर?
आपण आता याच साईडवरती करू. समोर आपलं काम चालू आहे, तिथंच करून टाकू.
समोर चालू आहे, चालू आहे तिथंच करून टाकता.
Two B H K with gallery,
हा आहे दे ना मध्ये घालेन काहीतरी आहे बघ तुझ्या, दे. आपण डायरेक्ट फ्लॅट फ्लॅट बुकिंग करून टाकू आपण लगेच लगेच लगेच.
कुठं नाही बोलता मी.
किती बी एच के याच्यान येईल ना? दोन बी एच के आरामात ना घेऊन टाका.
two B H K.
चला, बघितलं ओपनिंगचं झालं आणि त्याच्यानंतर आम्ही बदलापूरला थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे आम्ही बदलापूरला आलोय.
Okay.
आणि आम्हाला भेटलं इकडे विशाल भाऊ. ए विशाल भाऊ, नुसते बॉडी म्हणून जसं बायसेप ब बायसेप असं लाजला. आणि ही मंडळी आपल्या सोबत आहे. आणि आता थोडंसं आपण ज्यूसची मजा घेऊया. आणि आता आपल्याला इथून पुढे जायचं आपल्या मुरबाडला. अजून एक ओपनिंग आहे. तुम्ही बोला ओपनिंग तरी किती आहेत? आता काय कारण गुढीपाडवा आहे, सो ओपनिंगला इन्व्हाइट इन्व्हिटेशन आहे, सो जावं लागतं. स्वतः याची ओपनिंग आहे आता आपल्याकडे. अं, कसली ओपनिंग आहे? मी पण फार्म हाऊसची ओपनिंग आहे. स्वतः पटापट निघूया आणि जाऊया. हा काय
संपला ज्यूस, संपला रे.
अरे एवढा पाचकोन पित ताणलेला आहे रे आमचा मित्र, खूप ताणलेला आहे. म्हणजे बघा कुणाल भाऊच्या इथे आपण पोहोचलेलो आहोत उद्घाटनाला. बॅनर घेऊन ते इथल्याच. अशी काहीशी एंट्री आहे, अशी काहीशी मंडळी एंट्री आहे. आणि इकडे जेवायची व्यक्त. काय रे महेश भाऊ, काय सांगतं?
काय होतं मित्र आदेश, कसा आहेस?
काय यार, तो आवाज दिला, मी परत फिरलो. ब्लॉग चालू असताना फिरलो. सो मंडळी, असा काहीसा फार्म हाऊसला आपल्याला आपण आलेलो आहोत. आणि गाणी सध्या स्टॉप झाला वाटतं. न्याय केनी सिंगर आहे मंडळी, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. सो आणि मस्त खूप ह्यूज फार्म हाऊस आहे मंडळी. हे पूर्ण पार्किंग वगैरेसाठी आणि पूर्ण गार्डन वगैरे, खूप सुंदर असा फार्म हाऊस आहे. आणि पुढे जाऊन तुम्हाला इकडे दाखवतोच मी. चला, जय मल्हार फार्म मंडळी, हे सुद्धा आहे इकडे. आणि असा काहीसा ह्यूज आहे मंडळी. तुम्हाला तर कॅमेऱ्यामध्ये जरी कमी वाटत असेल पण खूप ह्यूज आहे तो. चालू कुठे झाला? हा मंडळी, आता दर्शन वगैरे करून घेतो. अरे डिझाईन मस्त आहे नाही का? भरती लोकांना बरोबर डिझाईन जमतात. शिवलिंग बनले बघा मग मंडळी मस्त पैकी. या आल्या परत चंगू मंगू आपल्याला भेटायला. तिसऱ्या चौथ्या ब्लॉग मध्ये आले असेल या. काय केलीस आता बोल? तुझे ब्लॉग्स बंद केले तू? मग फिरायला गेल्यावरच फक्त तुझे ब्लॉग?
माझे पण ब्लॉगच आहे.
तुझे पण ब्लॉग्स बंद, तुझे पण बंद. फटाके नंतर बघ, इकडे ब्लॉग चालू आहे.
कारणे दाही दिशाने गंगा यशाचे वाहो.
नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे. सो यांच्या हजेरी लागतेच काय?
हा कॅमेराला का आता होत होत वहिनी कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद दादा.
घ्या घ्या यांचा आपला आपली फ्रेम गेली तिथून. काय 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 सांगता?
चोर बॉयचा ग्रुप होता. चोर
कुठला कुठं ग्रुप यो काय? हा यो अरे बापरे, नको आता वहिनी आहे ना सध्या.
चोर बॉयचा लीडर कोण लीडर?
आमच्याकडून तुम्हाला भेट.
धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा तुम्हाला नवीन फार्म हाऊसचा शुभेच्छा तुम्हाला. तुमचा असंच चार पाच फार्म हाऊस अजून तयार होतील अशा आशा बाळगतो आणि एकविरा चरणी प्रार्थना करतो. नवीन वर्षाची पण तुम्हाला शुभेच्छा वहिनी. वहिनी बोल बोलाही भाषण देतो बोलेल. <laughs> फोटो काढून घे. हा नक्की का?
सामान मुंबईत आहे.
उई
हे बघ कोण.
नाही सध्या झोपेंच्या उठले वाटतं. मंडळी असा काहीसा फार्म हाऊस आहे त्यांचा मित्राचा आपला. आणि स्विमिंग पण खूप ह्यूज आहे. तुम्ही स्विमिंग स्विमिंग पण तुम्ही बघू शकता. असा काहीसा स्विमिंग सुद्धा आहे. तरी सर्व रूम सेमच आहेत. तुम्हाला हा एखादा रूम दाखवतो मी. असा काहीसा ह्यूज रूम आहे. आता सर्वीकडे त्याचे गिफ्ट विफ्ट सामान वगैरे असेल, त्याच्यामुळं थोडं घ्या ॲडजस्ट करून. आणि असं काहीसं वॉशरूम पण एकदम नीट अँड क्लीन आहेत मंडळी. सॉरी फॉर कोणी जेवताना बघत असेल तर, पण काय नीट होते म्हणून दाखवले मंडळी. सो असे सगळा आहे रूम. अरे बाबा, अरे बापरे, वाट बघत होते काय तुम्ही बाहेर? सो मंडळी असे सगळे रूम्स वगैरे आहेत फार्म हाऊस. काय सांगता? <laughs> धन्यवाद धन्यवाद. असेच आपल्या ब्लॉगला सपोर्ट करत राहा. आणि मंडळी असा काहीसा फार्म हाऊस आहे. तुम्हाला मी लुक द्यायचा प्रयत्न केला. ते बाबल्या असतं का?
आद्या,
काय बोल?
कसा आहेस तू?
अरे मस्त.
कधी आलास?
एवढा प्रश्न आजपर्यंत आयुष्यात विचारला नाही मला तुम्ही.
हा, बऱ्याच दिवसातून भेटलास ना तुम्हाला.
ना आवरा प्रश्न का विचारला नाही ब्लॉग साठी? आवरा प्रश्न घेतला की घेतला.
हो मग.
कशी चोरून बाई मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
सो मंडळी तुम्ही हिला ओळखतच असाल, नेहा केने फेम आहे ती, त्यांना तुम्ही ओळखतच असाल. आणि माझा मित्र राज इरमाली, त्यांच्यात सुद्धा तुम्ही गाण्यात तिला बघितला असाल. जो जेवायला आलेलो आहे आणि असा काहीसा मेनू आहे जेवणाचा.
पनीर आहे, इकडे दाल आहे कुठली तरी, पापड आहे, स्वीट मध्ये गुलाबजामुन आहे. अरे बाबा, सो असा सगळा मेनू आहे. सो मंडळी आताच सो मंडळी आताच आम्ही फार्म हाऊस वरून निघलेलो आहोत आणि आम्ही आता निघून कल्याणला पण पोहोचलो. कधीपासून ड्रायव्हिंग करत होतो, त्याच्यामुळे आता निखिल बाबा आपला ड्रायव्हिंग करतोय. सो आता आम्ही तिथून फार्म हाऊसवरून निघालो आणि आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल, कारण सगळ्या ओपनिंग ओपनिंग आणि ओपनिंगवरच होता आजचा ब्लॉग. आणि पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करूया. I hope आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन मित्रांसोबत आणि नवीन ब्लॉगमध्ये. आणि आमचा प्लॅन चाललाय एकवीरला जायचा, असा तो पण प्लॅन आमचा कमिंग सून येतोय. सो भेटूया आता आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.